श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो येत्या सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे आषाढी एकादशी म्हणजे मोठी एकादशी महाराष्ट्रात लाखो भावी कित्येक दिवस पायी चालत त्या विठुरायाच्या दर्शनाला जातात राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणारे हे भावी पंढरपूरला विठ्ठलाचे दर्शन मिळेपर्यंत या दिवशी अतिशय भक्तिभावाने उपवास करतात प्रत्येकाला वारीला जायला जमतेच असे नाही पण विठ्ठलावर असलेली भक्ती आणि मोठी एकादशी म्हणून आपण हा आषाढी एकादशीचा उपवास आवर्जून करतो आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशैनी आषाढी एकादशी असे म्हणतात आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे या दिवशी देव, देव निद्रेस्त होतात अशी समजूत देखील आहे एकादशीचं व्रत का करावं यासाठी काही कथा देखील सांगितल्या जातात त्यातील देव आणि दानव यांच्यातील युद्धाची कथा प्रमुख आहे कुंभ नावाच्या राक्षसाचा मुलगा मृदुमान्य याने तप करू, शंकरा करून शंकराकडून अमरपद मिळवलं आणि त्यामुळे तो ब्रह्मदेव विष्णू शिव अशा सर्व देवांपेक्षा ताकदवान झाला त्याच्या भयाने सर्व देव पर्वतावर एका गुहेत लपून बसले आणि त्या दिवशी एकादशी होती त्यांनी या आषाढी एकादशीचा उपवास केला आणि या उपवासामुळे त्यांना शक्ती मिळाली त्यानंतर गुहेच्या दाराजवळ बसलेल्या मृदुमान्य राक्षसाला ठार मारलं ही शक्ती म्हणजेच एकादशी असं सांगण्यात येतं म्हणून एकादशी व्रतामागे अनेक कथा असल्या तरी त्यामागचा उद्देश हा की सर्वांचं कल्याण असाच आहे एकादशीचे व्रत न करणाऱ्या अधोगती होते अशी भावना वारकरी संप्रदायात आहे मग हा आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा तसेच कधीपासून करावा कधी सोडावा उपवास करताना कोणत्या गोष्टी खाव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका हिंदू धर्मात एकादशीच्या उपवासाचा मुख्य उद्देश मनावर आणि शारीरिक इंद्रियांवर नियंत्रण मिळवणे आहे आणि नियंत्रणाद्वारे त्याला आध्यात्मिक प्रगतीकडे वळवणे असे आहे या व्यतिरिक्त व्रत संबंधित अनेक आरोग्यदायी फायदे देखील आहेत एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत हा वर्ज कालावधी मानला जातो आपल्याला एकादशीचा उपवास हा सतरा जुलैला करायचा आहे सतरा जुलैला आपण संकल्प करायचा आहे उपवास करण्यासाठी आणि त्यानंतर हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी सतरा जुलैला सकाळी आणि रात्रभर देखील आपल्याला उपवास करायचा आहे दिवसभर विठ्ठल नामाचा गजर करायचा आहे भगवान भगवान विठ्ठलाची पूजा सेवा करायची आहे आणि हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची की आपल्याला महिन्यातून एकदा येणारी एकादशी जर व्रत करता येत नसेल तर आषाढी एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं तसेच आषाढी आणि कार्तिकी एकादशी या दोन मोठ्या एकादशी मानल्या जातात आणि या दोन एकादशींचं व्रत हे सर्वांनीच केलं पाहिजे आपण जर हे एकादशीचं व्रत केलं तर घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदते तसेच भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतो एकादशीच्या दिवशी अगदी तुम्ही उपवास करणार असाल किंवा उपवास करणार नसाल तरी पण आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचे आहे अगदी तुमचे लहान बाळ असेल किंवा गर्भवती महिला असेल तर अशा महिला उपवास करत नाही पण अशा महिलांनी देखील काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे एकादशीला अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थाचे सेवन करणे टाळावे जसे की कोल्ड ड्रिंक्स आणि ज्यूस आईस्क्रीम अशा पदार्थांचे सेवन आपण करायचे नाही तसेच एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही भाताचे सेवन करू नये अगदी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी देखील रात्री आपल्याला भात खायचा नाही आणि एकादशीच्या दिवशी अगदी तुम्हाला उपवास असला आणि तुमच्या मुलांना उपवास नसला तरी मुलांना देखील आपण भात हा द्यायचा नाही तर यामागे देखील एक कारण आहे पौराणिक कथेनुसार महर्षी मेदा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती तसेच महर्षी मेदाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला होता तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते म्हणून या एकादशीला तांदूळ खात नाही एकादशीला भात खाणे हे महर्षी मेदांचे मांस आणि रक्तसेवन केल्यासारखे आहे असे मानले जाते त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी भात हा काहीचा नाही आपण जर एकादशीचा उपवास करत असाल तर या दिवशी आपण कुणासोबतही खोटे बोलू नये तसेच घरामध्ये देखील आपण या दिवशी सकारात्मकच बोलायचं आहे भरपूर वेळा आपल्यासोबत असे काही व्यक्ती असतात की आपल्याला माहीत आहे की त्या व्यक्तीला दुसऱ्यांबद्दल कधीही चांगलं वाटत नाही किंवा ती दुसऱ्याला सारखी नावे ठेवत असते किंवा तिच्या मनामध्ये नेहमी वाईट भावना असते तर अशा व्यक्तीच्या संपर्कात देखील आपण एकादशीच्या दिवशी राहायचं नाही आपण जर त्या व्यक्तीच्या संपर्कात राहिलं तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे तसेच एकादशीच्या तसे एक दिवशी घरामध्ये चुकू नाही तंटे वादविवाद हे करू नका कारण की वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते मग तुम्ही चांगलं बोललं तरी पण वास्तू तथास्तू म्हणेल आणि तुम्ही जर वाईट बोलला तरी पण वास्तू तथास्तू म्हणेल त्यामुळे जर आपण नकारात्मक बोललो तर आपल्या बाबतच देखील नकारात्मक होत असते त्यामुळे या गोष्टीची काळजी आपण घ्यायची आहे एकादशीच्या दिवशी शक्यतो तरी आपल्याला मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर आवर्जून विठ्ठलाच्या मंदिरात जा, स्री जा। भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात जा किंवा भगवान विष्णूंच्या मंदिरात जा तुम्हाला कोणत्याही मंदिरात गेले तरी पण पांडुरंगाचे दर्शन हे तुम्हाला होईलच पण या दिवशी आपण जर मंदिरामध्ये गेलो तर आपल्यामध्ये देखील एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते आपले मन देखील शांत होत असते आणि आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळत असतो एकादशीच्या दिवशी दानधर्म करणे याला देखील खूप महत्त्व आहे मग एकादशीच्या दिवशी भरपूर महिला व पुरुषांना उपवास असतो मग एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या पदार्थांचे सेवन करू शकता किंवा पिवळे जे काही पदार्थ आहे ते दान करू शकता पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे पिवळी फळे किंवा पिवळी फुले ही भगवान विष्णूंना आवडतात त्यामुळे तुम्ही पिवळ्या फळांचे दान करावे मग यामध्ये अगदी तुम्ही केळी दान केली तरी पण चालेल आपल्याला थोड्या वेळ ती केळी मंदिरामध्ये ठेवायची आहे मंदिरामध्ये पंधरा मिनटे केळी ठेवल्यानंतर आपण ती केळी बाहेर गरीब गरजू व्यक्तींना दान करायची आहे कारण की अन्नदानासारखं कोणतंही पुण्य नाही आणि एकादशीच्या दिवशी जर आपण अन्नदान केले तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही खिचडी दान करू शकता किंवा अगदी पाण्याचे दान केले तरी पण चालेल मग तुम्ही एखाद्याला या दिवशी जर दारावरती कोणी आले तर त्या व्यक्तीला तुम्ही तसेच जाऊ द्यायचं नाही तुम्ही त्या व्यक्तीला एक ग्लास भरून पाणी दिला किंवा त्याला अन्नदान केले तरी पण त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला कित्येक पटीने मिळेल पण उपवासाच्या दिवशी आपल्याकडून कोणत्याही चुका होता कामा नाही याची काळजी घ्यायची आहे चुकूनही कोणत्याही जीवावरती आपण हात उचलायचा नाही मग दारावरती अगदी गाय कुत्रा मांजर असे प्राणी आले तर त्यांना देखील हकलून लावायचे नाही तुम्ही त्यांना काहीतरी खायला